आई चला की लक्ष्म्याची खरेदी तरी करून येऊ.
हा
लक्ष्म्या तोंडावर आल्यात की आता.
अगं काय करावं ग, पैशाचे लय तंगाई झाली ग आपल्याला. शेतकऱ्याला पैसे पडते म्हणलं तर हे काहीच नाही की त्याची वाट बघायला. आता शेतकऱ्या पाहिजे लय तंग येतंय ग शेतकऱ्याचं ह्या सालात. असल्या आकडता दिवस येतो या.
मग ते इमे बी पडतात की, ते पडला नाही का इमा?
इमे बी पडले नाही तर काय आपण घोडं मारलंय त्या शेतकऱ्या ह्या इम्याचं काय माहिती आपण.
ते कुरापचं बी नाही का पडलं?
क्रॉपचं बी नाही आणि काहीच नाही.
मग मग कसं जायचं वा?
कसं जायचं काय करायचं, शेतकऱ्याला लय अडचण आहे ग.
ए आई, अगं मोबाईल चेक केलाच का?
आव नाही बाबा केला.
अगं सगळ्या शेतकऱ्या गावात सगळ्या बोबाट आहे की सगळ्या शेतकऱ्याला विम्याचे पैसे पडले.
बघ बरं आरती, बघ बरं आलेत का ते.
बघ बरं लवकर आले का लवकर बघ.
आपलंच कसं नाही रे, आपणच काय घोडं मारलं त्या शेतकऱ्याचं सरकाराचं.
अहो नाही तर पडले.
बघू दे इकडं, इकडं बघू दे.
बघते बघ असं हाय बाबा. जगाला आले तर आपल्यालाच कसे नाही तर आले.
सगळ्याला पडलेत का?
अगं सगळ्या गावात पडायला लागलीत की.
सगळ्याला पडलेत की.
मग आपल्यालाच कसे पडले नाही तर?
बघ बाबा काहीतरी करून बघ अजून डबल.
काय तिच्या बाईला
पडाय पाहिजे तर आपल्याला बी. सगळ्याला पडलेत म्हणल्यावर आपण काय केलं या?
बघा की आपणच कमी तीच म्हणते की सरकाराचं काय घोडा मारलाय का आपणच. काय बी करायला गेलं की आपल्याला काहीच पडत नाही.
पडाय पाहिजे तर आपल्याला बी.
कशाच्या सरकार आहे तर ग, एकाला गाळतात आणि एकाला देतात.
तसंच आहे आता.
सरकार कशाचे सरकार आहे तर काय काय देव त्या सरकाराला, आपल्यावरच मोठे आहेत ते सरकार.
आपणच निवडीत त्यांना.
नाही.
नाही का पडला?
मत देऊन
मग आता कशाची तयारी आणि काय आहे?
अगं सगळ्या गावामध्ये सगळ्या शे- सगळ्याला पळायले सकाळी, आज सगळ्याला मेसेज आली तर आपल्याला मागच्या वर्षी बी नव्हतं आणि ह्या वर्षी बी नाही.
हा आणि आपल्याला नाही तर आले. कसं करावं आता? हा म्हणूनच म्हणते मग सरकारला कळत ना का, एकाला गाळतात आणि एकाला देतात, एकाला गाळतात एकाला देतात.
अहो चौकशी तरी करा की मग पडले तर.
हा चौकशी करून बघ बाबा कुठं
आता कुठं करावी चौकशी?
कुठं तरी का
आंब्याला आहे कुठं जाऊन बघ आता चौकशी करून काय करावं आता.
कुठं चौकशी करता जरा बघायचं.
असल्या टायमाला आपल्या ह्याला आहे का आता, जगाला आले तर आपल्याला आले नाही तर
मागच्या वर्षी बी पडला नव्हता आपल्याला विमा.
कसं पडल, आपणच घोडं मारलंय त्यांचं सरकाराचं.
काय केलंय आणि काय नाही तर
काय माहिती आता काय केलंय आणि काय नाही ते.
बघा कुठेतरी चौकशी करून कसे पडले नाही तर. सगळ्याला पडले तर आपल्यालाच पडले नाही तर.
हा आता आता लक्ष्मीला पैसे लागत आहेत, सामान भरायचं आपल्याला काय करायला हे. हा
अवघड आहे. कुठं बघावं तर आता कुणाकडे जावं, ते ऑनलाईन केलेलं असतंय सगळं.
हा ते काय करा काय केलं करायचं असतं की जणू किती डबल का नाही.
लाव सगळं केलं तर मी क्रॉप केलं तर सगळं पीक पाहणी केली सगळं केलं तर
हा काय करा बाबा त्या सरकाराला बी, काय आपल्याला फायदा नाही त्या सरकाराचा बी. देणाऱ्याला द्यायले तर मोठं करणाऱ्यालाच करायला तर आपल्याला काहीच मिळणार त्याचं. येऊ दे की मत मागाय म्हणजे सांगते जरा.
आता काय
आता मत बी घ्या म्हणते आता, आम्हाला काहीच नाही काय करायचंय.
मग तुम्हीच लाडक्या बहिणी लाडक्या बहिणीला म्हणून तुम्हाला घेतलं डोक्यावर, आता लावा चुना तुम्हाला.
आणि पुन्हा टाकला आदळून चार टुरुक टुरुक चार दिवस दिले इमे ती काय की ती पैसे पंधराशे पंधराशे रुपये की झालं गुल्ल्या बाया झालं ताजा होतोय ती.
हा पंधराशे पंधराशे रुपयाला गुल लाव तुम्ही काय म्हणलं तेवढेच आले असते तर बरं झालं असतं सामान फिमान भरायला.
ती सध्या नाही तर की
काय करावं
अहो एका घरात दोघीला देना गेले तर.
सरकाराचे आम्हाला पंधरा पंधराशे रुपये सध्या पडना तर आम्हाला दिना तर दोन तीन महिने झालं या.
अगं तुम्हालाच कसं का पण अगं जगाला पडाले, तुम्ही काय केलंय काय माहिती सरकारचं.
म्हणूनच म्हणलं त्याचं काय घोडं मारलंय का सरकाराचं आपण?
विचार की मग देवेंद्र फडणवीसला
हा आता त्याला विचारायला जायला आपल्याला आहे का कुठं पत्ता का मुद्दा का काय त्यांचा असतं या?
इथून सांग जात ही काय व्हिडिओ जात आहे सगळीकडेच, सांग त्यांना पण.
हा हा बघा आमचे पंधराशे पंधराशे रुपये टाका.
हा म्हण की त्या देवेंद्र फडणवीसला, हा म्हण की त्यांना ही जात ती बघत येत.
हा कोणाला म्हणू?
हा म्हण त्याच्यात, हा त्यांना तोंडात असतं काहीतरी इथून म्हणायचं.
कोण
हा म्हण त्यांना पोट
काय म्हणू आता त्यांना म्हणा येत
एका घरात दोघीला
लाडक्या बहिणीचे
नाही.
देना गेले तर दोघीचे मत कसे घ्यायला
पडले नाहीत म्हणा विम्याचे पैसे.
लाडक्या बहिणीचे मग तीच म्हणाले की लाडक्या बहिणीचे बी पडले ना तर आम्हाला पैसे
येते तर.
हा हा
काहीच नाही. आणि मग आता काय करायचं सांगा, आता सण आलाय. हं? हे बी पैसे नाही तर शेतकऱ्याचे, इलाजच नाही.
कसं आहे मग आता?
दोन तीन महिने झालं, चार महिने झालं पडले नाहीत आम्हाला पंधराशे पंधराशे रुपये.
लावा फोन आणि भांडा आता त्या सरकारला तुम्ही आता.
हा आमच्या मता घ्यायला पुढे हाता करते तर अशा करू करू द्या धरा आम्हाला द्या मत म्हणते तर हातात हात देते तर आम्हाला तवा बहिणी म्हणून म्हणून अशा करू करू अशा करू करू माया करते तर असे करू करू.
हा भांडा भांडा दगड हाणा ते नाही तर मो
हा
अहो आई एका घरात दोघीला देणार तर मग दोघीचे मत कसे घ्यायला येते तर ह्यांना.
हा दोघीचे मत कसे घ्यावे तर घराबाराचं घेते तर की मत काय एकाच
मग
जरा राग त्या मोबाईलवर हाणताल फिरताल दगड फिगड जरा हिशेबानं.
आहे का? म्हणूनच म्हणलं सरकारला उगा भांडावं लागतं या.
नाही ना ते राग काढताल आमच्या मोबाईलवर ना टाकताल फोडून.
हा नंतर म्हणाले त्यांना कळ नका कुणाला हे करा, कुणाला द्यायचं कुणाला नाही, कुणाला द्यायचं कुणाला नाही.
सर्व्हिस वाल्याला की वेगळं आहे, आपण गोरगरीबाला तरी द्यायचं की.
हा हा.